मराठा साम्राज्याच्या काळात सूर्यास्त झाला की किल्ल्यांवर नौबत वाजवली जायची. त्याबरोबर किल्ल्यातली माणसं बाहेर जाऊ शकत नव्हती आणि बाहेरची माणसं आत येऊ शकत नव्हती. नौबत वाजवण्याची परंपरा आजही मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया इथं सुरू आहे. हे ऐकून कुणालाही आश्चर्य वाटेल. कुलाब्याला राहणारे मेहबूब मदुनावर 1996 पासून हे काम नियमितपणे करतायत. त्यासाठी त्यांना कुठलंही मानधन मिळत नव्हतं. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मेहबूब यांना दरमहा मानधन देऊन सन्मानित करण्याचा निर्णय घेतलाय. मनसे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी तशी घोषणा केली आहे.
हा सातत्याने गेली कित्येक वर्ष मेहबूबभाई हा कार्यक्रम करतायत. जातीने मुसलमान असल्यामुळे त्याला हे नाहीये, परंतु शिवाजी महाराजांच्या काळामध्ये माझं काहीतरी योगदान असणार आणि म्हणून हे नौबत वाजवण्याचं पुण्यवान काम माझ्या आयुष्यामध्ये मला आलं, अशी त्यांची धारणा, अशी त्यांची भावना आहे. आणि हे सातत्याने ते म्हणत होते. मी त्यांच्याबरोबर फोनवर जेव्हा बोललो तेव्हा ते खूप अत्यंत अत्यंत आनंदाने ते सांगत होते.
निष्ठावान शिवप्रेमी असलेल्या मेहबूब यांचं कुटुंब कर्नाटकचं. त्यांचे वडील कामानिमित्त धारवाडहून मुंबईत आले. मेहबूब यांचा जन्म मुंबईतच झाला. गेटवे ऑफ इंडिया इथं 1982 पासून नौबत वाजवली जात आहे. 1996 पर्यंत बाबूराव दीपक जाधव नौबत वाजवत. त्यानंतर त्यांना नौबत वाजवणं शक्य नसल्यानं ते काम मेहबूब यांच्याकडे आलं. गेली 29 वर्ष रोज सूर्यास्ताच्या वेळी मेहबूब ही नौबत वाजवतात.
हे जे नागारा तुम्ही जे ऐकले ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळमध्ये त्यांचे काळ होते छत्रपती शिवाजी महाराज, त्या काळात छत्रपती शिवाजी महाराज जे गड होते, गडावर ठेवून हे नौबत वाजवली जात होती. तेव्हा गडाचे जे दार आहे, दरवाजे आहे, ते बंद व्हायचे, आतले माणसं बाहेर नाही, बाहेरचे आत नाही, असा होता. 1986 पासून समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. दररोज सूर्यास्ताच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली जाते. आणि छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत, प्रत्येक धर्माला, अनेक धर्माला मान आणि सन्मान देणारे राजा छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
मेहबूब यांना या कामाचं मानधन मिळत नाही. ते शिवाजी महाराजांवरील प्रेमापोटी हे काम करत आहेत. उदरनिर्वाहासाठी ते कधी गेटवे ऑफ इंडिया परिसरातील पाण्याची बॉटल, चणे फुटाणे, टोप्या तर कधी फिरून विविध वस्तू विकतात.
आणि जे माझा सन्मान केलेत, मी त्यांचा आभार व्यक्त आहेत आणि अभिनंदन एक बोले आलेत बोले अजूनपर्यंत बोले कोण असा बोले माझा सत्कार केले नाहीत. आणि जे मानधन आहेत, जे मानधन नव्हतं मला, आज मानधन मला मिळालं. जे नवनिर्माण सेना तर्फे हे मला मानधन सुरुवात झाली आहे.
मला माहित नाही सरकारचे काय नियम असतील किंवा काय नाही, परंतु निश्चितपणे उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि उद्या ह्या मेहबूबबाईंना उद्यापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राज ठाकरे साहेबांच्या आदेशाने आम्ही दर महिना त्यांना एक मानधन चालू करणार. उद्या दर महिना मनसेतर्फे त्यांना या कामाचं, या कार्यासाठी ते जे इतकं चांगलं योगदान करतायत त्याच्या कार्यासाठी दर महिना आम्ही त्यांना एक मानधन देऊ. की मेहबूबभाई, खरंच तुम्ही खूप चांगलं काम करताय.
कुलाबा नेव्हीनगर येथील गीतानगरमध्ये एकावर एक मजला बांधलेल्या 10 बाय 10च्या खोलीत मेहबूब आपल्या कुटुंबासह राहतात. त्यांना महाराष्ट्र सरकारकडून कोणतंही मानधन दिलं जात नाही, पण महाराजांची नौबत वाजवणं हेच मला गौरवास्पद वाटतं, असं मेहबूब सांगतात. गेटवे ऑफ इंडियाला येणारे पर्यटक त्यांना महाराजांचा मेहबूब म्हणून ओळखतात. आता मनसेने त्यांना नियमित मानधन सुरू करण्याचा निर्णय घेतल्यानं या घटनेची राज्य सरकार कशी दखल घेतं याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे.